नमस्कार माय माऊलींनो, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज सुंदर असे गवळण म्हणणार आहे एकदम नवीन चालीमध्ये. तरी व्हिडिओ न शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नको लागू माझ्या नादाला, नको लागू माझ्या नादाला, कान्हा रे बांधीन उखळाला, कृष्णा रे बांधीन उखळाला. नको लागू माझ्या नादाला, नको लागू माझ्या नादाला, कान्हा रे बांधीन उखळाला, कृष्णा रे बांधीन उखळाला. बाहेरचा चोर घरामध्ये आला, दही दूध तूप लोणी खाऊन गेला. बाहेरचा चोर घरामध्ये आला, दही दूध तूप लोणी खाऊन गेला. कसं सांगू माझ्या सासूला, कसं सांगू माझ्या सासूला, कान्हा रे बांधीन उकळाला, कृष्णा रे बांधीन उखळाला, कान्हा रे बांधीन उखळाला. यमुनेच्या तीरी आंघोळीला गेले, साडी चोळी घेऊन पळून गेला. यमुनेच्या तीरी आंघोळीला गेले, साडी चोळी घेऊन पळून गेला. लाज नाही याच्या जीवाला, लाज नाही याच्या जीवाला, कान्हा रे बांधीन उकळाला, कृष्णा रे बांधीन उखळाला, कान्हा रे बांधीन उखळाला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने कालिया मारोनी बाहेर आला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने कालिया मारोनी बाहेर आला. कसं सांगू साऱ्या जगाला, कसं सांगू साऱ्या जगाला, कान्हा रे बांधीन उखळाला, कृष्णा रे बांधीन उखळाला, कान्हा रे बांधीन उखळाला.
नको लागू माझ्या नादाला, नको लागू माझ्या नादाला, कान्हा रे बांधीन उखळाला, कृष्णा रे बांधीन उखळाला, कान्हा रे बांधीन उखळाला. गोपाल श्रीकृष्ण भगवान की जय. राधे राधे.